टिळक स्मारक मंदिर येथे भारती विद्यापीठाच्या स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स या विद्यार्थिनींनी नृत्यावली सादर केली. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास पंडित विकास कशाळकर, पंडित सुरेश तळवळकर, पंडित अरविंद कुमार आझाद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्कूल ऑफ परफॉर्मिंगच्या विद्यार्थिनींनी नृत्यावली सादर केली. भारतीय मनाला शतकानुशतके मोह घालणाऱ्या कृष्णप्रिया राधेच्या विविध नृत्यशैलीमधून रसिकांच्या मनाचा वेध घेतला.
सीदति राधा वासमृगे पश्यति ऋषिकेश प्रगति भवन्तं मधुर मधुनि पिबन्तं पश्यति ऋषिकेश. त्वदभिधरणरभसेन वलन्ति पदरि पदानि कियन्ति चलन्ति त्वदभिधरणरभसेन वलन्ति पदरि पदानि कियन्ति चलन्ति त्वदभिधरणरभसेन वलन्ति पदरि पदानि कियन्ति चलन्ति. नादहरे जगन्नाथ नादरे सीनदिरा.
हा कार्यक्रम पाहण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केली होती.